आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे केंद्रप्रमुख परीक्षा पार पडलेली आहे. केंद्रप्रमुख परीक्षेचा पेपर कसा आला हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पेपर झाल्याच्यानंतर खूप साऱ्या शिक्षकांकडून मला फोन आणि मेसेजेस आले की पेपर झालेला आहे, परंतु आता cutoff किती लागेल याबद्दल बऱ्याच जणांना शंका आहे. तर त्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा किंवा तुमच्या अनुभवावरून आम्हाला सांगा की cutoff कितीपर्यंत येऊ शकतो. ह्या संदर्भातच हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. केंद्रप्रमुख परीक्षेचा पेपर झाला हीच खूप जमेची बाजू आहे. जवळपास तीन वर्षापासून ही परीक्षा रखडलेली होती, ती परीक्षा एकदाची झाली. पेपर देऊन आल्याच्या नंतर मी खूप साऱ्या शिक्षकांसोबत बोललो, खूप साऱ्या शिक्षकांचे मला कॉल आले, मी काही चांगला अभ्यास करणाऱ्या शिक्षकांसोबत बोललो. तर त्यावेळेस असं लक्षात आलं की ज्यांचा अभ्यास कमी आहे, ज्यांनी खूप कमी दिवस अभ्यास केलेला आहे, अशा शिक्षकांनी खूपच दहशत निर्माण केलेली आहे. दहशत म्हणजे हे शिक्षक असं म्हणत आहे की आम्हाला दीडशे मार्क पडणार आहे, आम्हाला एकशे साठ मार्क पडणार आहे. खरं पाहिलं तर यांनी अभ्यास खूप कमी केला आहे, पण I B P एसनं पेपर असा सेट केला की त्यातील काही प्रश्न हे खूपच सोपे होते आणि ते सोपे प्रश्न पाहून बऱ्याच शिक्षकांना असं वाटत आहे की आम्हाला खूप जास्त मार्क पडणार आहे. परंतु शिक्षक मित्रांनो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, या परीक्षेमध्ये जी अंतिम निवड यादी लागेल त्याच्यामध्ये कमी अभ्यास असणारे कमी अभ्यास असणारे कोणीही या मेरिटमध्ये मेरिटमध्ये असणार नाहीत. मेरिट लिस्टमध्ये जे येतील, म्हणजे कट ऑफच्या वरती जे असतील ते सर्व लोक हे चांगला अभ्यास करणारेच असणार आहेत. त्याचं कारणही असं आहे की याच्यामध्ये जे काही घटक होते, जे काही विषय होते, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, मराठी, इंग्लिश याच्यावरचे प्रश्न ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांचे खूप जास्त प्रमाणात अचूक असणार आहेत. प्रश्नांची लेवल तशी सोपी होती, परंतु तरीही ज्यांचा अभ्यास कमी आहे त्यांना ते प्रश्न सोडवण्यासाठी एकतर वेळ पण जास्त लागलेला असणार आहे आणि त्यांची ॲक्युरसी तेवढी राहणार नाही. मी पहिला व्हिडिओ केला होता त्याच वेळेस ही गोष्ट सांगितली होती की तुम्हाला पेपर एकसाठी खूप जास्त प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि प्रॅक्टिस ही कशासाठी करायची होती तर तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी वेळेमध्ये बुद्धिमत्ता आणि गणिताचे प्रश्न सोडवता यायला पाहिजे. आणि खरंच असा अनुभव आला की पेपर सोपा होता, परंतु ज्यांनी बुद्धिमत्ता आणि गणिताचे प्रश्न खूप फास्ट सोडवले त्यांना इतर प्रश्न वाचायला आणि समजून घ्यायला जास्तीचा वेळ मिळाला आणि त्यामुळेच ज्यांचा अभ्यास चांगला आहे हेच शिक्षक शेवटी अंतिम गुणवत्ता यादीमध्ये, म्हणजेच जी निवड यादी असेल किंवा I B P S direct merit list लावतो. मेरिट लिस्ट म्हणजे जास्तीचे मार्क ज्याचे आहेत, सर्वात जास्त मार्क, त्याच्यानंतर कमी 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 अशी एक यादी तयार करून देतो I B P S. तर त्या यादीमध्ये चांगला अभ्यास असणारेच शिक्षक लोक वरती असणार आहेत आणि ज्यांचा अभ्यास कमी आहे पण त्यांना वाटतंय की आम्ही खूप चांगला पेपर सोडवला आहे ते नक्कीच त्या यादीमध्ये खालीच असणार आहेत. साधारण नव्वद शंभरपर्यंत हे लोक जातील, पण ज्या ठिकाणी cutoff डिसाईड होणार आहे त्या लेवलपर्यंत हे लोक पोहोचणार नाहीत.
असा एकंदरीत पेपर पाहून अंदाज येतोय. आपण दोन्ही पेपरबद्दल थोडंसं बोलू. पेपर एकमध्ये जे गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश आणि मानसशास्त्र याच्यावरती जे काही प्रश्न आलेले होते ते प्रश्न तसे अवघड होते असं कुणीही मला सांगितलेलं नाही आहे. फक्त मानसशास्त्राचे प्रश्न थोडेसे जरा काही अवघड आले असं चांगला अभ्यास करणाऱ्या शिक्षकांचं मत आहे. बाकी इतर विषयाचे प्रश्न काही अवघड वाटले नाही. त्यामुळे पेपर एकचे जे विषय आहेत त्याच्या त्याच्याबाबत जवळपास शंभर प्रश्न परीक्षेत आलेले आहेत. ते कसे आलेले आहेत बघा, जवळपास पन्नास ते पंचावन्न प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेवरती आलेले आहेत, जवळपास साठपर्यंत. त्यानंतर मराठीवरती दहा ते पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा ते वीस प्रश्न आलेले आहेत बऱ्याच शिफ्टमध्ये आणि मानसशास्त्राचे जवळपास पंधरा प्रश्न, असे शंभर प्रश्न आलेले आहेत. आणि याचा दर्जा पाहिला तर तो सोपा होता, मीडियम पण नव्हता, सोपाच होता या सर्व प्रश्नांचा दर्जा. त्यामुळे हा पेपर पेपर एकमधले प्रश्न सोप्या पातळीचे होते. पेपर दोनचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये I B P एसनं ज्या तज्ज्ञ मंडळींकडून हा पेपर सेट करून घेतला होता त्यांनी खऱ्या अर्थानं पेपर दोनमध्ये डायरेक्ट क्वेश्चन न देता, म्हणजे वन लाईनर क्वेश्चन न देता उपयोजनात्मक प्रश्न जास्त दिले. त्याच्यामागे त्यांचा उद्देशही तसा असणार आहे की केंद्रप्रमुख हे पद खरं पाहिलं तर त्याला दोन पातळीवरती काम करावं लागतं. केंद्रप्रमुखाला शैक्षणिक बाबतीतही त्याला काम करावं लागतं, शाळा शाळेवरती जाऊन शैक्षणिक बाबतीत मार्गदर्शन करायचं असतं. केंद्रप्रमुखांना काही तासिका पण असतात, तर त्या तासिका पण मार्गदर्शक तासिका पण त्यांना तिथं घ्यायच्या असतात आणि शाळांना गुणवत्तेच्या बाबतीत मार्गदर्शन करायचं असतं. त्यामुळे त्याचेही काही प्रश्न होते आणि केंद्रप्रमुखांना प्रशासकीय बाबीसुद्धा हाताळायच्या असतात. त्यांच्या त्यांच्या केंद्राच्या मर्यादेमध्ये राहून त्यांना त्या प्रशासकीय बाबी हाताळायच्या असतात. तर या दोन्ही गोष्टीसाठी खऱ्या अर्थानं I B P एसनं जी तज्ज्ञ मंडळी पेपर काढण्यासाठी बसवली होती तर त्यांनी खरोखर चांगला पेपर काढला असं मी म्हणेन. उपयोजनात्मक प्रश्न होते तर ते उपयोजनात्मक प्रश्न सोडवता आले पाहिजे, कारण केंद्रप्रमुख म्हणजे त्या केंद्रामधला सर्वात जबाबदार घटक आहे. त्या केंद्राची प्रगती खऱ्या अर्थानं त्या केंद्रप्रमुखावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे पेपर दोनमधले प्रश्न मध्यम स्वरूपाचे होते असं आपण म्हणू, अवघड होते असं नाही पण मध्यम स्वरूपाचे. आणि एकंदरीत पेपर कसा होता तर सोपा ते मध्यम या कॅटेगरीमध्ये हा पेपर जातो. जर पेपर एक सुद्धा त्यांनी अवघड केला असता तर बहुतेक शिक्षकांचा पेपर कव्हर झाला नसता. त्यामुळे पेपर एकमधले प्रश्न त्यांनी सोप्या पद्धतीचे दिले आणि पेपर दोनचे थोडेसे उपयोजनात्मक आणि लेंदी प्रश्न दिले. तिथे तुम्हाला फास्ट वाचन करणं, प्रश्न आकलन करणं आणि त्याचं उत्तर निवडणं या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. तर ही सगळी प्रॅक्टिस आपल्याला ज्यावेळेस आपण कोणताही घटक वाचत असतो त्यावेळेसच होणं आवश्यक असतं की तुम्ही एखादा पॅसेज वाचताय तर किती फास्ट वाचताय आणि किती फास्ट वाचताना तुम्ही तो समजून घेताय हे महत्त्वाचं असतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला परीक्षेमध्ये उपयोगाला आल्या असतीलच. याच्याबद्दल मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण खूप वेळा बोललेलो आहे. खरं तर कोणालाही अंदाज नव्हता पेपर कसा येईल. मी शेवटच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की पेपर सोपा येणार आहे किंवा अवघड येणार आहे किंवा मध्यम स्वरूपाचा येणार आहे, कोणालाही माहिती नाही. त्यामुळे सगळ्यांना समान संधी राहणार आहे असं मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आणि खऱ्या अर्थानं सगळ्यांना समान संधी भेटलेली आहे. परंतु तरीही ज्यांनी अभ्यास केला आहे तेच लोक या परीक्षेमध्ये पुढे राहतील असं माझं मत आहे. कदाचित काही सांगता पण येत नाही, एखाद्या शिक्षकाची उपयोजनात्मक प्रश्नांना उत्तर देण्याची जी आकलन शक्ती आहे ती आणखी चांगली असू शकते इतर शिक्षकांच्या तुलनेने, तर त्या शिक्षकांना तिथं फायदा होऊ शकतो.
एक दुसरी एक गोष्ट अशी होती की आता या गोष्टी ज्या आहेत, पेपर सोपा ते मध्यम, पेपर सोपा ते मध्यम असल्यामुळे cutoff वाढण्याची शक्यता आहे. जो की cutoff दोन्ही पेपर जर मध्यम स्वरूपाचे आले असते, पेपर एक आणि पेपर दोनबद्दल, तर cutoff खूप कमी आला असता, पेपर कव्हर झाला नसता बहुतेकांचा. पण आता पेपर कव्हर झालेला आहे आणि ज्यांनी चांगला अभ्यास केला, ज्यांची चांगली प्रॅक्टिस झालेली आहे आणि ज्यांची चांगली रिव्हिजन झालेली होती, त्यांनी खूप सारे प्रश्न सहजासहजी सोडवलेले आहेत. बुद्धिमत्तेमधले फक्त आकृत्यांवरचे प्रश्न सोडवताना जरा अडचण आलेली आहे, बाकीचे प्रश्न सहजासहजी सोडवता येण्यासारखे होते. गणिताचे प्रश्न सोपे होते, इंग्लिशमधले प्रश्नांचे पण बऱ्यापैकी मार्क मिळणार आहेत, मराठीचे मार्क मिळणार आहेत. पेपर एकमधून खूप सारे मार्क कव्हर होणार आहेत. पेपर दोनमध्येही असेच मार्क मिळाले तर cutoff बऱ्यापैकी चांगला राहण्याची शक्यता वाटत आहे. म्हणजे साधारणपणे मला असं वाटत आहे की cutoff हा जवळपास बहुतेक जिल्हा परिषदांचा cutoff हा एकशे तीस ते एकशे चाळीस या रेंजमध्ये राहील, एकशे तीस ते एकशे चाळीस. कदाचित काही जिल्हा परिषदांमध्ये cutoff एकशे चाळीसपेक्षाही पुढे जाण्याची शक्यता आहे, पाच सहा सात मार्कांनी पुढे जाऊ शकतो. कारण तिथं जर जागा कमी असतील आणि अभ्यास करणारे शिक्षक जर जास्त असतील तर तिथला cutoff एकशे चाळीसच्या पुढे एकशे पंचेचाळीस किंवा एकशे अठ्ठेचाळीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. काही जिल्हा परिषदांमध्ये जिथं जागा खूप जास्त आहे आणि तुलनेनं अभ्यास करणारे शिक्षक जरा कमी आहे, तिथला cutoff हा एकशे तीसपेक्षा कमी आहे, म्हणजे एकशे वीसपर्यंत पण येऊ शकतो. अशा पद्धतीने एक रेंज या कट ऑफची राहण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा सांगतो, याच्यामध्ये अभ्यास करणारे ज्यांना स्पर्धा परीक्षेचा अनुभव आहे असे शिक्षकच त्या कट ऑफच्या वरती राहणार आहेत. कारण खूप सारे जे शिक्षक आहेत की जे प्रॅक्टिस करत नाही, म्हणजे प्रॅक्टिस न करता गेले, ज्यांनी शेवटच्या काही एखाद्या महिन्या महिनाभरामध्येच अभ्यासाला सुरुवात केली आणि ते परीक्षेला गेले, यांच्यासोबत बोलल्यावर ही गोष्ट लक्षात आली की गणित बुद्धिमत्ता याचे प्रश्न आम्हाला सुटले पण तिथं थोडासा वेळ गेला. जे पझल आहेत किंवा जे बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत ते सोडवताना प्रश्न प्रकार माहिती नसल्यामुळे तो प्रश्न प्रकार समजून घेणं आणि तो प्रश्न सोडवणे याच्यामध्ये त्यांचा वेळ गेलेला आहे आणि त्याचाच परिणाम त्यांचा पेपर पूर्ण झालेला नाही. शेवटचे त्यांचे पंधरा वीस पंचवीस तीसपर्यंत प्रश्न राहिलेले आहेत बऱ्याच शिक्षकांचे. तर बरेच शिक्षक जे कमी अभ्यास करून गेले ते असं पण बोलले की आमचा फर्स्ट अटेम्प्ट होता, सेकंड अटेम्प्टला पुन्हा आम्ही तयारी करून या परीक्षेला जाणार आहोत. पण मित्रांनो, तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओपासून सांगत होतो की मर्यादित विभागीय परीक्षा आहे आणि याच्यातून ज्या जागा भरल्या जातील हे लोक पुढचे जवळपास दहा पंधरा वर्ष रिटायर होणारच नाही आहेत. तर पुढची परीक्षा किती वर्षांनी होईल याचा तुम्हीच विचार करा. त्यामुळे संधी एकदाच येते, आपल्याला त्या संधीचं सोनं करता यायला पाहिजे. ठीक आहे. शेवटच्या व्हिडिओमधल्या जे एक थोडीशी एक ट्रिक सांगितली होती मी, कागदावरती जे कोरे कागद आहे त्याच्यावरती तुम्हाला नंबर लिहून घ्यायचे वेळखाऊ प्रश्नांचे, ती सुद्धा खूप कामी आली असं बऱ्याच शिक्षकांनी सांगितलं. तर खरं तर हा माझा अनुभव होता आणि मी स्वतःच अनुभवातून शिकलो होतो या गोष्टी. विस्तार अधिकारी परीक्षेच्या अगोदर मी बरेच बँकिंगचे क्लासेस पाहिले होते आणि त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी मला समजल्या होत्या. तर ठीक आहे, त्याचा खूप आनंद झाला की तुम्हाला ह्या गोष्टी कामी आल्या आणि बऱ्याच शिक्षकांकडून सकारात्मक प्रतिक्रिया मिळाल्या. दुसरी एक गोष्ट बोलायची आहे की मित्रांनो, खूप परीक्षा झाली तेव्हापासून मी बऱ्याच ग्रुपमध्ये बघतोय की बरेच शिक्षक दिवसभरामध्ये याच्या चर्चेमध्ये आहेत की कोण पात्र होणार, कोण अपात्र होणार, किती मार्क पडणार, cutoff काय असणार, आणि ह्या चर्चा दिवसभर चालू आहेत व्हॉट्सअप ग्रुपवरती. आपण शाळेत काम करतोय त्या वेळेत या चर्चा आपण करत आहे, ही खरं तर गोष्ट चांगली नाही आहे. तुम्हाला म्हणजे शिक्षक ही पेशा ही सगळ्यात मोठी संधी आहे. आपल्याला आपल्यासमोर जे गोरगरीब पालकांचे जे मुलं बसलेले आहेत त्यांच्यासाठी चांगलं काम करण्याची खूप मोठी संधी आहे आणि तो वेळ त्यांचा जो आहे, त्यांच्या हक्काचा जो वेळ आहे तो वेळ त्यांनाच द्या. तुम्हाला चर्चा करायची असेल तर संध्याकाळी त्या ग्रुपवर नक्की चर्चा करा, कारण बऱ्याच गोष्टी बहुतेकांना क्लिअर नाही आहेत, तर तिथं नक्की चर्चा करा. एकच उदाहरण सांगतो, मी दोन हजार चोवीसमध्येच विस्तार अधिकारी झालो आहे. दोन हजार चोवीसमध्ये सहावीमध्ये म्हणजे तेवीस चोवीस तेवीस चोवीस या वर्षामध्ये सहावीला असणारी एक बॅच मी त्यांना शिकवलं. सहावीला सहावीचे विद्यार्थी होते ते आणि त्यांना मी शिकवत होतो. परंतु माझ्या एक गोष्ट लक्षात आली की सातवीला ज्यावेळेस जातील त्यावेळेस माझी तिथून बदली होणारच होती आणि आठवीला गेले तरी पण ते गावातल्या शाळेत राहणार आहेत आणि तिथं त्यांना एन एम एम एस परीक्षेचा अभ्यास कोणीही शिकवणार नाही. त्यामुळे मी त्यांना सहावीत असतानाच एन एम एम एसचं मेंटल ॲबिलिटी टेस्ट हा जो पेपर आहे त्या पेपरचा सर्व सिलेबस शिकवला होता. त्यासाठी मी एक्स्ट्राचे तास घेत होतो, कधी कधी ऑनलाईन तास घेत होतो शाळेच्या वेळेच्या नंतर संध्याकाळी, आणि बहुतेक वेळा मी शाळेमध्ये पण जो वेळ भेटेल सकाळच्या शाळा सुरू व्हायच्या अगोदरचा किंवा मग दुपारी जर ऑफ पिरियड असेल एखादा तर त्याच्यामध्ये त्यांना त्या याचा सिलेबस मेंटल ॲबिलिटी टेस्टचा सिलेबस मी पूर्ण केला होता, म्हणजे आठवीच्या एन एम एम एसचा. आणि आता पेपर झाला मागेच, एक आमची विद्यार्थिनी आहे शीतल लाड नावाची, खूप शीतलचा मेसेज आला परीक्षेच्या नंतर, ॲन्सर की आल्याच्या नंतर, की सर एकशे चौतीस मार्क येतात आणि आम्हाला सातवीलाही कोणी काही शिकवलं नाही, आठवीलाही कोणी शिकवलं नाही. एन एम एम एस परीक्षेत त्यांना सातवीलाही कोणी काही शिकवलं नव्हतं, आठवीलाही नव्हतं शिकवलं. हे मुलं मी ज्यावेळेस सहावीला शिकवलं त्याच्यानंतर स्वतःहून अभ्यास करत राहिले आणि ती एकटीच मुलगी नाही, तिनं बाकीच्याही मुलांचे मार्क पाठवले, त्यांचेही मार्क चांगले, ते सुद्धा नक्कीच N M M S scholarship holder होणार आहेत. तिनं स्वतःहून मेसेज केला आणि फोन करून ही गोष्ट सांगितली. त्यावेळेस आपल्या कामाचं समाधान मिळतं. हे त्या गरीब, तिची परिस्थिती खरंच गरीब आहे, घरची परिस्थिती गरिबीची असणाऱ्या मुलांसाठी ते पन्नास हजार अठ्ठेचाळीस हजार किती महत्त्वाचे आहे हे त्यांच्या पालकांना माहिती आहे, हे त्या मुलांना माहिती आहे. त्यांच्या शिक्षणामध्ये त्याचा खूप फायदा होणार आहे. आणि हे जिद्दी मुलं आहेत, हे मुलं दोन वर्ष जर अभ्यास करू शकतात, त्यांना कोणीही शिकवलं नाही तरीही ते अभ्यास करू शकतात, तर त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि आता तुम्ही आणखी चांगल्या प्रकारे समृद्ध होऊन सकारात्मक पद्धतीनं शाळेवर काम कराल अशी अपेक्षा आहे. जे केंद्रप्रमुख परीक्षेमध्ये यशस्वी होते त्यांच्यासाठी तर खूप खूप शुभेच्छा आहेत. खरं तर तुम्हाला सगळ्यांनाच शुभेच्छा देतो मी की तुमचा रिझल्ट लवकरच जाहीर होईल अशी ही आशा आहे. I B P S answer key देत नाही, त्यामुळे ॲन्सर की न दिल्यामुळे त्याच्यावरचे आक्षेप घेणं त्याच्यावरती आक्षेप घेणं आणि पुन्हा दुसरी ॲन्सर की जाहीर करणं या गोष्टी होत नाहीत आणि जो निकालाला वेळ लागू शकतो तो वेळ पण लागत नाही, निकाल लवकरच लागेल. पुन्हा एकदा सांगतो, निकाल लागल्यावरती ज्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे तेच लोक कटऑफच्या वरती राहतील.
आणि cutoff हा साधारणपणे एकशे पंचवीस तीस ते एकशे चाळीस पंचेचाळीस या रेंजमध्येच राहण्याची शक्यता आहे. बहुतेक जिल्हा परिषदांचा cutoff या रेंजमध्येच असण्याची शक्यता वाटत आहे. चला, सगळ्यांना मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तुम्ही केंद्रप्रमुख व्हावेत आणि लवकरच या प्रशासनामध्ये जी खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे केंद्रप्रमुख पद रिक्त असल्यामुळे ती भरली जावी आणि सगळ्यांनी सकारात्मक काम करावं यासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.